कुरुक्षेत्राच्या भूमीवर असंख्य वीरांचे रक्त सांडले होते. सूर्य आकाशात या सर्व विध्वंसाचा जणू साक्षीदारच होता. हे केवळ एक युद्ध नव्हते, हे एक संहार यज्ञ होते. या प्रचंड हाहाकाराच्या मध्यभागी भीम उभा होता. त्याचे विशाल शरीर घामाने आणि रक्ताने माखलेले, गदा खांद्यावर आणि श्वास जडावलेला, पण मनोबल अभंग होते. त्याने प्रतिज्ञा केली होती की तो धृतराष्ट्राच्या 100 पुत्रांचा संहार करील आणि आज तो त्या वचनाच्या पूर्णतेसाठी रणांगणात उतरला होता. त्याच्या नजरेत ज्वाला होत्या. दुर्योधनाचे बंधू भीतीने त्याच्याकडे बघत होते. ते युद्धासाठी तर तयार होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर दडपण हे स्पष्ट दिसत होते. भीमाने गदा घट्ट पकडली आणि रणांगण गाजवत पुढे झेपावला. त्याच्या गर्जनेने संपूर्ण रणभूमी हादरली. समोर असलेल्या कौरव बंधूंनी त्याला रोखण्याचा खूप प्रयत्न केला. काहींनी हत्यारे उचलली तर काही मागे सरकले, पण आता खूप जास्त उशीर झाला होता. भीमाची गदा वाऱ्याला चिरत पुढे झेपावली. युद्धाच्या पहिल्या 3 दिवशी 100 पैकी कोणताही कौरव मारला गेला नाही. पण चौथ्या दिवशी एका झटक्यात पहिल्या कौरवाचा कवच फोडत त्याचे प्राण घेतले. दुसऱ्याने तलवार उगारली, पण भीमाने ती हातानंच पकडून तोडून टाकली आणि त्याच्या छातीवर प्रचंड आघात केला. तो जागीच कोसळला आणि अशा प्रकारे त्या दिवशी 8 जण मारले गेले. पण ही तर केवळ सुरुवात होती. पाचव्या दिवशी भीमाने कोणालाही मारले नाही. पण सहाव्या आणि सातव्या दिवशी 100 कौरव बंधूंपैकी प्रत्येक दिवशी 8 जण मारले गेले. आठव्या आणि 10व्या दिवशी पुन्हा कौरव बंधूंपैकी प्रत्येकी 14 जण मारले गेले. दररोज नवीन युद्ध, नवीन शत्रू येत होते. पण भीम काही थांबला नाही. त्याने कौरवांना पद्धतशीररित्या शोधले, त्यांच्यावर आक्रमण केले आणि एकामागून एक त्यांना जमिनीवर लोळवले. काहींनी त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला, काहींनी युद्धकुशलतेने लढण्याचा प्रयत्न केला, पण भीमाच्या रौद्र शक्तीसमोर कुणीही तग धरू शकले नाही. कौरवांचे मनोबल दिवसेंदिवस कमी होत गेले. त्यांनी त्याला समोरून भिडण्यास टाळायला सुरुवात केली. युद्धामध्ये कौरवांनी आता स्वतःच्या जागी इतर योद्ध्यांना भीमासोबत लढण्यास पाठवण्यास सुरुवात केली. पण भीम हा थांबणारा नव्हता. तो स्वतः त्यांना शोधून काढत होता. काहींनी किल्ल्यांसारखी रचना करून स्वतःला सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला, पण भीमाने त्या सर्व योजना चिरडून टाकल्या.
12व्या दिवशी कौरव बंधूंपैकी 5 जण एकत्र येऊन भीमाला घेरण्यासाठी उभे राहिले. त्यांचे हत्यारे सूर्यप्रकाशात चमकत होते. चेहऱ्यावर क्रोध आणि भय दोन्ही होते. भीमाने एक क्षण उभा राहून आपल्या गदेचा आधार घेतला आणि मग वाऱ्याच्या वेगाने हल्ला चढवला. पहिला योद्धा एकाच फटक्यात खाली पडला. दुसऱ्याने त्याला जखमी करण्याचा प्रयत्न केला, पण भीमाने त्याला हवेत उचलून फेकले. तिसऱ्याच्या बरगड्या गदेच्या प्रहाराने चिरडल्या गेल्या. शेवटचे दोन पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण भीमाने त्यांचाही शेवट केला. या प्रत्येक विजयासोबत युद्धाचा प्रवाह बदलत गेला. कौरवांचा आत्मविश्वास यामुळे ढासळला. त्यांच्या सैन्यात भीती पसरली. भीमाचे नाव मृत्यूचा पर्याय बनले. सर्वात जास्त कौरव बंधू कुरुक्षेत्र युद्धाच्या 14व्या दिवशी मारले गेले. त्या दिवशी जवळपास दुर्योधनचे 14 भाऊ भीमाने ठार केले. 16व्या दिवशी कौरव बंधूंपैकी फक्त काही जणच शिल्लक होते. एकेकाळी बलाढ्य वाटणारे 100 योद्धे आता मूठभरच उरले होते. दुर्योधनाने हे सर्व बघितले. त्याच्या अंतःकरणात भीती आणि क्रोधाची लाट उसळली. त्याने भीमाला कधीच एवढा धोकादायक समजले नव्हते. त्याला वाटले होते की त्याचे बंधू, त्याचे सैन्य त्याला युद्धामध्ये वाचवू शकतील, पण तसे काहीही झाले नाही. आणि आता जेव्हा तो रणभूमीवर पडलेल्या त्यांच्या मृतदेहांकडे बघत होता, तेव्हा सत्य उघड झाले. भीमाला आता कोणीही रोखू शकत नव्हते. संध्याकाळ होत असताना भीम रणांगणावर उभा होता. त्याचा श्वास जड झाला होता. शरीरसुद्धा थकले होते, पण त्याची जिद्द अजूनसुद्धा तितकीच मजबूत होती. तो आपली प्रतिज्ञा पूर्ण करत होता. त्याने कौरव वंशाचा नाश तर केला, एक एक बंधूंना संपवले सुद्धा होते, पण अजून दुशासन आणि दुर्योधन हे दोन मोठे योद्धे बाकी होते. जेव्हा त्याने त्या मृतदेहांकडे बघितले, तेव्हा त्याच्या मनात एक वेगळेच भाव उमटले. हे युद्ध केवळ सुडासाठी नव्हते, हे धर्मासाठी, न्यायासाठी होते. पण अजून दोन शेवटच्या लढाया बाकी होत्या. भीम संपूर्ण तयारीत होता. युद्धाच्या 17व्या दिवशी गोंधळात भीम एखाद्या पर्वतासारखा उभा होता. त्याचा घाम आणि रक्ताने माखलेले शरीर, खांद्यावर गदा आणि डोळ्यात प्रज्वलित संताप हा स्पष्ट दिसून येत होता. तो एका व्यक्तीला शोधत होता, तो म्हणजे दुशासन. हस्तिनापुराच्या दरबारातील तो अपमान त्याच्या मनात अजूनसुद्धा जिवंत होता. द्रौपदीचा आक्रोश, तिचे विखुरलेले केश आणि कौरवांचे क्रूर हास्य या आठवणीने त्याचे रक्त उकळत होते. त्याने त्या दिवशी प्रतिज्ञा केली होती, दुशासनाला ठार मारेन, त्याचे रक्तप्राशन करेन आणि द्रौपदीच्या केसांवर ते रक्त लावेन. आणि तो क्षण अखेर आला होता. दुशासन दुर्योधनाच्या छायेत राहून रणभूमीवर निर्दयतेने लढत होता.
त्याला भीमाच्या प्रतिज्ञेचा कधीच विश्वास नव्हता. पण जेव्हा त्याने भीमाला स्वतःकडे येताना बघितले, तेव्हा प्रथमच भीतीची छाया त्याच्या चेहऱ्यावर उमटली. भीम जोरात गरजला, "दुशासन!" त्याचा आवाज संपूर्ण रणांगणात फिरला. ती गर्जना नव्हती, तर ती एखाद्या सिंहाची डरकाळीच होती. भीमाने रणांगण चिरत कौरव सैनिकांना दूर फेकले. दुशासनाने भीमापासून पळण्याचा प्रयत्न केला, पण भीम त्याच्यावर झेपावला. एका जबरदस्त फटक्यात त्याने दुशासनाचा रथ मोडून टाकला. दुशासन हा रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडला होता. भीमाने त्याला मानेला धरून उचलले. भीम त्याला ओरडून म्हणालास, "तू द्रौपदीला स्पर्श केला होतास. तू तिला राजदरबारात ओढून आणले, तिचा अपमान केला आणि तिच्यावर हसत होता." दुशासनाने सुटकेसाठी झटपट केली, पण भीमाने मात्र त्याला जमिनीवर फेकले. "त्या दिवशी मी प्रतिज्ञा केली होती आणि मी ती प्रतिज्ञा कधीच मोडणार नाही." भीमाने त्याच्या छातीवर जोरात पाय ठेवला आणि एका झटक्यात त्याची छाती फोडून हृदय बाहेर काढले. रक्ताचा प्रचंड प्रवाह जमिनीवर पसरला. संपूर्ण रणांगण सुन्न झाले. कुणीच काही बोलू शकत नव्हते. भीमाने त्या रक्ताचा एक घोट घेतला आणि ते रक्त घेऊन द्रौपदीच्या छावणीकडे निघाला. भीमाचे हे रौद्ररूप बघून त्याचे चारही बंधू सुद्धा घाबरले, पण ते त्याला काहीही बोलू शकत नव्हते. त्याच्या शरीरावर प्रतिशोधाची जळजळ होती. द्रौपदी छावणीत शांत उभी होती. तिचे केश मोकळे होते आणि वाऱ्यात उडत होते. भीमाने तिच्यासमोर झुकून रक्त तिच्या केसांवर लावले. भीम म्हणाला, "हे झाले." द्रौपदी बराच वेळ शांत राहिली. तिच्या डोळ्यात संताप होता, पण त्याचसोबत एक प्रकारची शून्यता सुद्धा होती. ती भीमाकडे बघत म्हणाली, "भीमा, तू तुझी प्रतिज्ञा पूर्ण तर केली, पण याची किंमत काय?" भीमाने स्वतःच्या रक्ताने माखलेल्या हातांकडे बघितले. त्याने सूड घेतला होता. त्याने शब्द पाळला होता. पण त्याच्यामध्ये समाधान नव्हते. रणांगणावर अजून युद्ध सुरू होते, कारण सूड अद्याप संपलेला नव्हता. युद्धाच्या 18व्या दिवशी त्या रक्तरंजित भूमीच्या मध्यभागी दुर्योधन उभा होता. त्याच्या हातात गदा होती. शरीर जखमांनी झाकलेले होते, पण मनोबल तसूभरही कमी झालेले नव्हते. कौरवांचा शेवटचा वारसदार, अखेरचा योद्धा अजूनही गर्वाने उभा होता.
त्याच्यासमोर भीम आला. त्याचे शरीर थकले होते, पण मनगट अजूनही मजबूत होते. आज त्याच्या स्वप्नाची पूर्ती होणार होती. आज प्रत्येक अपमानाचा, अन्यायाचा बदला घेतला जाणार होता. द्रौपदीला न्याय मिळणार होता. त्याने घेतलेली प्रतिज्ञा आज पूर्ण होणार होती. तो दुर्योधनाची मांडकी फोडणार होता, अगदी तशीच जशी द्रौपदी कौरवसभेत ओढली गेली होती. पण ही साधी लढाई नव्हती. हा एक अखेरचा सन्मानासाठीचा सामना होता. दोन महान योद्ध्यांमधला अंतिम संघर्ष होता. ज्यांनी लहानपणी एकत्र खेळ खेळले होते, एकत्र शिकले होते आणि एकत्र वाढले होते, आज तेच एकमेकांचे प्राण घेण्यासाठी समोरासमोर उभे राहिले होते. दुर्योधनाने आपल्या गदेची पकड मजबूत केली आणि गर्जना केली, "ये भीमा, आता सर्व संपवू. न फसवणूक नाही सैन्य, फक्त ताकदीची कसोटी घेऊ." भीमाने डोळ्यातले तेज वाढवले, पाऊल पुढे टाकले. पृथ्वी जणू दोन्ही योद्ध्यांना बघून हादरली. दोघांच्या नजरा भिडल्या. एक क्षणभर सर्व विसरून गेले. युद्ध, सत्ता, बदला. फक्त दोन योद्धे जीवाच्या किमतीवर लढायला तयार होते. आणि मग पहिला आघात झाला. त्यांच्या गदा आकाशात भिडल्या आणि रणभूमी हे सर्व बघून हादरली. प्रत्येक प्रहारामध्ये वीज चमकावी तसा जोर होता. दुर्योधन हा कुशल योद्धा होता. बळ आणि डावपेच यांचा उत्तम समतोल साधणारा होता. त्याचे आक्रमण अचूक होते. पण भीम, भीम म्हणजे जणू प्रलयाची लाट होती. त्याच्या ताकदीसमोर कोणतेही कौशल्य तोकडे पडत होते. त्याचा प्रत्येक फटका पर्वतासारखा होता. प्रत्येक प्रहार महाप्रलयासारखा होता. दोघांमध्ये तासनतास घमासान युद्ध चालले. रणांगणाच्या धुळीत घाम, रक्त मिसळले, पण कुणीही मागे हटायला तयार नव्हते. जखमा झाल्या तरीसुद्धा लढत होते. दुर्योधन तरीही अजूनसुद्धा शर्थीने झुंजत होता. भीमाला समजले, हा सामना असाच चालू राहिला तर तो सहज जिंकता येणार नाही. त्याने दुर्योधनाची ताकद मान्य केली, पण आज त्याला पराभूत करायचे होते. त्याने घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण करायची होती. युद्ध करता करता भीमाचे लक्ष भगवान श्रीकृष्णांनी वेधले. त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांनी भीमाला एक इशारा करत दुर्योधनाच्या मांडीवर वार करण्याचे सांगितले. मात्र एक अडथळा होता. योद्ध्यांच्या धर्मानुसार कमरेच्या खाली वार करणे नीतिविरुद्ध होते. पण पांडवांमध्ये भीमाने जी शपथ घेतली होती ती याच गोष्टीसाठी होती. त्याच्या मनात क्षणभर संघर्ष निर्माण झाला. त्याच्या गुरूंनी शिकवलेली युद्धनीती, धर्माच्या मर्यादा त्याला अडवू पाहत होत्या. पण मग त्याने दुर्योधनाच्या चेहऱ्याकडे बघितले. तोच तो गर्विष्ठ चेहरा, ज्याने पांडवांची पत्नी द्रौपदीला अपमानित केले होते. भीमाला हे सतत हिणवले होते. पण स्वतः भगवान श्रीकृष्णांनी ही गोष्ट सांगितली, त्यामुळे भीमाच्या मनातील द्वंद्व संपले. धर्म महत्त्वाचा होता, पण त्याहून महत्त्वाचा होता तो न्याय. भीमाने अचानक आक्रमणाचा डाव बदलला. त्याने खांद्यावर हल्ला करायचे नाटक केले, ज्यामुळे दुर्योधनाने बचावासाठी वर उडी मारली आणि मग संपूर्ण ताकदीने भीमाची गदा दुर्योधनाच्या मांडीवर आपटली. मांडीचे हाडे तुटण्याचा भयानक आवाज आला. दुर्योधन वेदनांनी विव्हळत जमिनीवर कोसळला. त्याची गदा हातातून सुटली. त्याचा अभिमान, त्याची ताकद, सर्व काही त्या एका प्रहारात नष्ट झाले. रणभूमीवर एक गडगडाट झाला. क्षणभर सर्व शांत झाले. भीम त्याच्यावर नजर ठेवून उभा होता. त्याचा श्वास जोरात चालू होता, पण त्याच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. हे युद्ध जिंकल्यासारखे वाटत नव्हते. भगवान श्रीकृष्ण पुढे आले. त्यांच्या नजरेत शांती आणि सत्य होते. त्यांनी मृदू स्वरात म्हटले, भीमा, न्याय मिळाला. हे युद्ध विजयासाठी नव्हते, ते धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी होते आणि आज धर्माने विजय मिळवला आहे. भीमाने नजर खाली झुकवली. खरेच युद्ध संपले होते, पण त्यात कोण जिंकले होते आणि कोण हरणार होते हे स्पष्ट नव्हते. सूर्य अस्ताला गेला. भीमाने मळलेली गदा खाली सोडली आणि एक पाऊल मागे टाकले. त्याच्या मागे रणांगणाच्या धुळीत दुर्योधन पडलेला होता, जो पराभूत, अपमानित आणि संपलेला होता. महायुद्ध संपले, पण भीमाच्या मनात युद्ध अजूनही चालूच होते. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे रोज अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.